आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. Dhule शहरालगत असलेल्या वाडीभोकर परिसरात नाल्याकिनारी बनावट मद्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर पथकाने लागलीच सदर मद्याच्या कारखान्यावर छापा टाकला. यावेळी तेथे मद्य बनविण्यासाठी आवश्यक असलेले स्पिरिट मिळून आले. सुमारे दोनशे लिटर स्पिरिटचा साठा पोलिसांच्या हाती लागलाय. शिवाय बनावट मद्याचे सात खोकेही आढळलेत. यासह रिकाम्या बाटल्या, बूच आदी साहित्यही जप्त करण्यात आले. पोलिसांनी सदर ठिकाणाची झाडाझडती घेतली असता जवळपास दीडशे गोण्यांमध्ये सुकी भांग मिळून आली आहे. या ठिकाणाहून बनावट मद्यासह भांगेची विल्हेवाट होत असल्याचे समोर आले आहे. जप्त केलेल्या या भांगेची किंमत लाखोंच्या घरात आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कारवाईस्थळी भेट देऊन कारवाईचा आढावा घेतला. तसेच एलसीबीने केलेल्या धडाकेबाज कारवाईचे कौतुक केले. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. पोलिसांच्या कारवाईत वाल्मिक अशोक पाटील या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, P S I Yogesh Raut, Nilesh Poddar, Machhindra Patil, Hemant Borse, Kailas Mahajan, Prakash Sonar, Sanjay Surshe, Yogesh Chavan यांच्या पथकाने केली.
गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गांजा क्रश करून ठेवलेला आहे. तर त्या अनुषंगाने साधारणतः दीडशे पोते गांजा प्रथमदर्शनीय दिसत आहे आणि त्याचप्रमाणे या घरात मागे जे दिसत आहे तिथे एक स्पिरिटचा आर्टिफिशियल स्पिरिट करून दारू का तयार करण्याचा कारखाना आहे. तर ते तो देखील आपण सीज करत आहात. यामध्ये प्राथमिक दोन आरोपी आहेत. आता पुढील तपासामध्ये अजून आरोपी निष्पन्न होतील आणि एक्झॅक्ट किती किलो गांजा आणि त्याची मार्केट व्हॅल्यू काय हे नंतर आपण निष्पन्न करू. साधारणतः हा प पंधरा करोडच्या वरती हा साधारणतः मुद्देमाल येईल आणि हा बाकीचा जे आहे दारू वगैरे कारखाना त्याचा आता आपण काढू. चांगलीच कामगिरी आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.